श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास व अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्ताने युवा दौड आयोजित करण्यात आली होती. ठाण्यातील विविध शैक्षणिक संस्था, कॉलेज तसेच विविध शाळा यामध्ये सहभागी झालेल्या होत्या. येऊर येथे एअरफोर्स देखील या दौडीमध्ये सहभागी झाली होती. व्यसनमुक्ती व सशक्त व समर्थ भारत यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशी शपथ यावेळी स्वामी विवेकानंदाचे विचार आत्ताच्या तरुण पिढीला कसे आधुनिक काळातही उपयुक्त आहेत हे या युवकांकडून अपेक्षा आहे, याची माहिती श्री कोपिनेश्वर न्यासाचे सचिव डॉक्टर सौ अश्विनी बापट यांनी महत्त्व पटवून देत मान्यवरांनी या युवा दौडला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. आठवी नववीच्या विद्यार्थ्यांपासून, अगदी शालेय विद्यार्थ्यांपासून ते 70 वर्षाहून पुढील असलेल्या देखील नागरिकांनी, अर्थातच मनाने तरुण असलेल्या नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला. या युवा दौडीला नवनिर्वाचित आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा अध्यक्ष संजय वाघुले, कोपिनेश्वर न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कोपिनेश्वर न्यासाचे कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, सचिव अश्विनीताई बापट, महेंद्र कोथळे, अरविंद जोशी, या वर्षाचे निमंत्रक तनय दांडेकर उपस्थित होते.
आणि आदित्य चव्हाण यांचं देखील न्यासाच्या वतीनं हार्दिक स्वागत. यांचं देखील पुष्पगुच्छ देऊन.
संदीपजी, नीट शूट करा. हा चौथा आलाय.
आजच्या युवा दौडचं आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास यांच्या संयुक्त विद्यमानं होत आहे आणि त्याचा औचित्य मध्ये सहभागी होतोय. Are you ready? सगळे तयार आहेत?
कोपिनेश्वर न्यास आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संयुक्त विद्यमाने उद्या विवेकानंद जयंती आहे. त्याच्या पूर्वार्धामध्ये एक युवा दौड जी आखली गेलेली आहे, याला प्रचंड असा युवा शक्तीने प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चितपणे विवेकानंदांनी जो विचार दिलेला आहे, या विचारानेच भारत जो आहे तो विश्वगुरु होणार आहे.
कुमार.
या युवा दौडला मी शुभेच्छा देतो.
विवेकानंदांचे जे विचार आहेत आणि जे आपण आत्ता शपथ घेतलेली आहे, ती शपथ आणि ते विचार आपण अंगी बाणवावेत आणि त्याप्रमाणे आपले आयुष्य कालक्रमणा करावी, असा मी युवकांना या दौडच्या वतीने संदेश देईल. अतिशय चांगला आहे. दौड आत्ताच सुरुवात झालेली आहे. ती इथे आल्यानंतर प्रत्यक्ष त्याच्यामध्ये जे धावलेले तरुण आहेत, तरुणी आहेत, त्या सगळ्यांचं अभिनंदन करण्यात येणार आहे आणि ते झाल्यानंतर आपल्याला याचा अभिप्राय देता येईल की बुवा दौड कशी झाली.